आजचं आपल्या व्हिडिओचं टायटल आहे, अशा पद्धतीनं कर्जमाफीचं रूपांतर जुमल्यात करण्यात आलं, चुनावी जुमला. परंतु आपल्या शेतकऱ्यामध्ये इतकी ताकद आहे की त्या जुमल्याचं रूपांतर ते परत कर्जमाफीमध्ये करू शकतात. स्टेप बाय स्टेप कशा पद्धतीने हे जुमल्यामध्ये रूपांतर करतायत हे जाणून घेऊयात आणि व्हिडिओच्या शेवटाला आपण कशा पद्धतीने यांच्या जुमल्याचं कर्जमाफीमध्ये रूपांतर करू शकतो आणि karjmafi घेऊ शकतो याच्यावर सुद्धा मी बोलणार आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपल्याला माहिती आहे की पहिलं आश्वासन देण्यात आलं निवडणुकीच्या आधी, आम्ही सातबारा कोरा करू. त्यानंतर सत्ता स्थापन झाली. सत्ता स्थापन झाल्या झाल्या मंत्रिमंडळ झालं, मुख्यमंत्री बसले. त्यानंतर लगेच हिवाळी अधिवेशन लागलं. कुठलंही अधिवेशन सुरू होण्याच्या आधी त्या ठिकाणी राज्यपालाचं अभिभाषण होत असतं. राज्यपालाचं अभिभाषण म्हणजेच काय, तर त्या सरकारची वाटचाल कशा पद्धतीची आहे त्या अभिभाषणामध्ये त्याचा उल्लेख असतो. राज्यपाल कोण असतात, तर राज्यपालांच्या नावानं सरकार चालत असतं. म्हणजेच काय, ते राज्यपालांचं सरकार असतं. तुम्ही बघत असता राष्ट्रपती जेव्हा अभिभाषण करतात लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये, त्यावेळेस त्या काय म्हणतात, मेरी सरकार म्हणजे माझं सरकार. आणि विधानसभेमध्ये ज्यावेळेस सभागृहामध्ये, विधानभवनामध्ये ज्यावेळेस राज्यपाल त्यांचं अभिभाषण करतात त्यावेळेस ते सांगतात की हे माझं सरकार. ठीक आहे, म्हणजेच काय, हे सरकार हे राज्यपालांच्या नावानं चालतं. त्याच्यामध्ये कोणकोणत्या मुद्द्याचा त्यांनी उल्लेख केला ते आपण जाणून घेऊयात. तर त्याच्यामध्ये त्यांनी नदीजोड प्रकल्पाचा उल्लेख केला. त्यानंतर त्यांनी ज्या सिंचनासाठी गोष्टी केल्यात त्याच्यामध्ये 25,21,000 हेक्टर इतकी सिंचन क्षमतेच्या म्हणजे 107 सिंचन प्रकल्पाला त्यांनी प्रशासकीय मान्यता दिली. ते शेतीच्या सौर कृषी पंपावर बोलले, ते पीक विम्यावर बोलले, ते सोयाबीनच्या खरेदीवर बोलले, हमी भावावर बोलले, आम्ही कशा पद्धतीने खरेदी करतोय, अशा विविध गोष्टीवर त्यांनी भाष्य केलं. परंतु जे त्यांनी शेतकऱ्यांना आश्वासनं दिले होते आणि त्या आश्वासनाचा उल्लेख राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये येणं गरजेचा होता, कारण की ज्या गोष्टीवर निवडणुका झाल्यात आणि कसं असतं, हे बहुमताचं सरकार असतं. म्हणजेच काय की मी मतदान करतो, अनेक लोक मतदान करतात, एक आमदार निवडून जातो, अनेक आमदार मतदान करतात, मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ निवडून जातं. म्हणजेच काय की सामान्य माणसाच्या विचाराचं, एकंदर मेजॉरिटी लोकांच्या विचाराचं सरकार तयार होतं. आणि ते सरकार का तयार होतं, कारण की त्या मेजॉरिटी लोकांना काही गोष्टी ठराविक हव्या असतात आणि त्याच आश्वासनात दिलेल्या असतात. तशा पद्धतीनं कर्जमाफीचा उल्लेख याच्यामध्ये होता, परंतु राज्यपालाच्या अभिभाषणामध्ये चकार शब्दही कर्जमाफीबद्दल काढण्यात आलेला नाहीये. हे सगळ्यात खेदजनक या ठिकाणी आहे. बरं, ते जाऊ द्या, आपण सोडूयात राज्यपालाचं. त्याच्यानंतर अधिवेशन सुरू झालं. विरोधी पक्षाचे आमदार विजय वडेट्टीवार असतील, कैलास पाटील असतील, बबनराव लोणीकर हे सत्ताधारी पक्षाचे आमदार असतील, त्याच्यानंतर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले असतील, या सगळ्यांनी कर्जमाफीबद्दल विचारणा केली की तुम्ही karjmafi कधी करणार ते एकदा आम्हाला सांगा.
त्याबद्दल devendra fadanvis साहेबांना विधानसभेमध्ये फक्त एक वाक्यामध्ये विषय संपवला की आम्ही ते आश्वासन दिलेलं आहे आणि आम्ही karjmafi करणार आहोत. अहो पण तुम्ही आश्वासन दिलंय, तुम्ही ते सेंटेन्स वापरलंय, परंतु राज्यपालाच्या अभिभाषणामध्ये याचा काहीच उल्लेख नाहीये. याचा अर्थ ते हळूहळू जुमल्यामध्ये रूपांतर होतं आहे. कारण की सध्या तुम्हाला माहिती आहे मस्साजोगची घटना घडली आहे, परभणीची घटना घडली आहे, कल्याणची घटना घडली आहे, त्या टिळेकर नावाचे आमदार त्यांच्या मामांची हत्या झाली आहे, त्याच्यानंतर कुठं रेप होतो आहे, कुठं चोऱ्या होत्या आहेत, वेगवेगळे विषय उकरून काढले जात आहेत, तेच तेच घोळवता येत आहेत, मीडिया तेच तेच चावत बसलेला आहे. मोठ्या प्रमाणात शेतकरी राहतोय, त्याचं कोणाला सोयीर सुतूक नाहीये, तो शेतकरी पण हवेवर मतदान करून बसलेला आहे, लाडक्या बहिणी पण मोठ्या प्रमाणात मतदान करून बसलेल्या आहेत. त्याच्यामुळं आता कर्जमाफीचं जुमल्यात रूपांतर नक्कीच त्या ठिकाणी व्हायला लागलेलं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून एखाद्या उपमुख्यमंत्र्याकडनं किंवा मुख्यमंत्र्याकडनं काही दिवसांनी असं जर एखादं वाक्य त्यांच्या तोंडी आलं की बा तो आम्ही निवडून येण्यासाठी कर्जमाफीचा जुमला केला होता, तर ते वावगं वाटून घेऊ नका. परंतु तिथपर्यंत जाण्याआधी हा जो काय त्यांनी कर्जमाफीचा जुमल्यामध्ये त्यांचा प्लॅन चाललेला आहे तर हा आपल्याला हाणून पाडायचा आहे. विरोधी पक्षाचे लोक असतील, आमदार तुमचा असेल, यांना सारखं तुम्ही त्या ठिकाणी फोनवर आठवण दिली पाहिजे. आणि आता थोडंफार त्यांना आपण वेळ देऊयात की करतात का, थोडंफार 15-20 दिवस वेळ देऊयात. आणि जर त्यांनी नाही केलं तर 100% आंदोलन उभं राहणार आणि ते आंदोलनाला शेतकरी भूतो न भविष्यते ताकद देणार. ते आंदोलन खूप मोठं होणार. शेतकऱ्यांच्या मागण्या आणि इतर सगळ्या गोष्टी ज्या आहेत शेतकऱ्यांसंदर्भातल्या त्या पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. पहिली मागणी असणार आपली की दिलेले आश्वासनं पाळा. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे karjmafi, सातबारा कोरा म्हटले होते, 3 लाखापर्यंत दिले तरी आम्हाला हरकत नाही, परंतु हा विषय गरम ठेवावा लागेल, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावा लागेल हा व्हिडिओ. त्याच्यानंतर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक जर केला तरी सुद्धा जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतो. व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा आणि शेतकऱ्यांना जागरूक राहायला सांगा, मुद्द्यांवर मतदान करायला सांगा. आपण जाती जातीमध्ये वाटून घेतलं, विभागलो, तोडाफोडा राज्य करा अशा पद्धतीचं आपण विकल्या गेलो आणि आता वाईट दिवस आलेले आहेत. त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी जागरूक राहा, चळवळी जिवंत करा. कर्जमाफीची प्रत्येक अपडेट याच चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत येणार आहे, त्याकरता चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.